नमस्कार. शहादा परिसर शिवभक्त समितीतर्फे सलग पाच दिवस महाप्रसादाचे वाटप. कथेच्या शेवटच्या दिवशी एकवीस क्विंटल बुंदी प्रसादाचे वाटप. लाखो शिवभक्तांनी घेतला प्रसादाचा आस्वाद. शहादा शहरालगत मोयदा शिवारात एक ते पाच एप्रिल दरम्यान पाच दिवसीय श्री शिवमहापुराण कथेचे आयोजन करण्यात आले होते. कथा श्रवण करण्यासाठी महाराष्ट्र, गुजरात व मध्य प्रदेश राज्यातील लाखो भाविक दररोज येत होते. उन्हाचा पारा जास्त असल्याने भाविकांची गैरसोय होऊ नये, भक्तांची सेवा करता यावी म्हणून शहादा परिसर शिवभक्त समितीतर्फे पाच दिवस दररोज कथेत येणाऱ्या भाविकांना अल्पोपहार, जेवण, थंड पाणी बॉटल, ताक व सरबताचे निशुल्क वाटप अविर अविरतपणे सुरू होते. शहादा येथील मोयदा शिवारात एक ते पाच एप्रिल दरम्यान पाच दिवसीय शिवकथेचे आयोजन केले होते. प्रसिद्ध कथाकार पंडित प्रदीपजी मिश्रा यांचे शिवमहापुराण कथेचे आयोजन करण्यात आले होते. समितीच्या वतीने कथा श्रवण करण्यासाठी येणाऱ्या शिवभक्तांसाठी विविध सोयीसुविधा मोफत उपलब्ध करून देण्यात आल्या होत्या. कथेच्या पाचव्या दिवशी समितीच्या वतीने बर्फाची शिवलिंग तयार करून अंबरनाथ येथील बाबा बर्फानी यांचा देखावा भक्तांसाठी तयार करण्यात आला होता. शिवलिंगचे दर्शन घेण्यासाठी भक्तांनी मोठी गर्दी केली होती. मोयदा चौफुली येथील कथेच्या प्रवेशद्वाराजवळ शहादा परिसर शिवभक्त समितीतर्फे कथेच्या पूर्वसंध्येला प्रभू हनुमानाचे स्मरण करण्यासाठी सुंदरकांडचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती अभिजित पाटील, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख अरुण आप्पा चौधरी, मुक्तेश्वर महादेव मंदिराचे यशवंत चौधरी, विनोद चौधरी, मल्लेश जयस्वाल, मधुकर मिस्त्री, सत्यानंद पाटील, जगदीश पाटील, पिनाकिन पटेल, अजित बापना, लोटन धोबी, एस आर पाटील, संतोष वाल्हे, सागर चौधरी, प्रीती पाटील, सुरेखा पाटील आदी उपस्थित होते. यशस्वीतेसाठी जलदेवता मंदिर समिती शिंदे व शिवभक्त समिती शहादा परिसर व शहाद्यातील शिवभक्तांनी परिश्रम घेतले. K ten news network, Shahada.
घर जाय. रस्त्यावरून जाणाऱ्या सर्व भाविकांना सूचना आहे, कथा ऐकल्यानंतर रिकाम्या हाताने प्रसाद न देता घरी गेले तर पुण्य लाभत नाही. आणि प्रसाद प्रसादासारखा घ्या, हे भोजन नाही. प्रसाद खायचा असेल तर तिकडे प्रसादालयामध्ये जागा आहे ताई, बरं का.